बातमी खोक्या भोसले संदर्भातली आहे. खोक्या भोसलेचा महाराष्ट्रात आणण्याचा मार्ग आता त्याचा मोकळा झालेला आहे. बीड पोलीस लवकरच त्याचा ताबा घेऊन त्याला महाराष्ट्रात परत आणणार आहेत. तसंच खोक्या भोसलेचा ट्रान्झिट रिमांड सुद्धा बीड पोलिसांना UP पोलीसकडनं मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे आता लवकरच बीड पोलीस जे आहेत ते सतीश भोसलेला महाराष्ट्रात आणतील. ट्रान्झिट रिमांड सतीश भोसलेचा पोलिसांना मिळाला आहे. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, अखेर खोक्या भोसलेचा ट्रान्झिट रिमांड पोलिसांना मिळाला आणि त्याच्यामुळे आता पुढची कारवाई सतीश भोसलेवर करण्यासाठी पोलिसांचा मार्ग मोकळा झालाय. काय अधिक माहिती आहे?
नक्कीच सतीश भोसले उर्फ खोक्या यांचा आहे तर बीड पोलिसांना ट्रान्झिट रिमांड मिळालेला आहे. हे तर प्रयागराज न्यायालयातून मिळालेलं आहे त्यांना. आता 2 वाजता त्यांची सुनवाई झाली. आता ते 2 वाजता बीड पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. आता ते बीड पोलीस प्रयागराजहून 2 वाजता त्यांना तिकडून निघून सोबत घेऊन येणार आहे. आता नेमकं त्यांना फ्लाईटने आणणार आहे का बसने आणणार आहे, ट्रेनने आणणार आहे, हे गुपित माहिती आहे. ते आता आपल्यासोबत कळल नेमकं कशाने आणणार आहे. नेमकं आता सतीश भोसलेचं जे 4-5 दिवसापासून जे बीड शहरात हलचल मचली होती की खोक्याने हे तर धुमाळ माजली होती. त्यानंतर हे तर खोक्या फरार झाला. त्यानंतर खोक्यानी माध्यमशी संवाद साधला आणि त्यानंतर खोक्या सापडला प्रयागराजच्या दिशेने जात असताना किंवा प्रयागराजमध्ये, असं अजून सुद्धा स्पष्ट झालेलं नाही. पण ते पोलिसांच्या जाळ्यात अडकला आणि ते शेवटी बीड एसपीला त्याला धरायची.
अच्छा, पण आमिर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता ट्रान्झिट रिमांड तर खोक्या भोसलेचं मिळालेलं आहे पोलिसांना. आता इथे येण्याची तयारी सुद्धा ते करतायत. साधारण महाराष्ट्रात कधीपर्यंत पोहोचतील ते आणि पुढची कारवाई कशी होईल? कारण आता सतीश भोसलेवर वन्यप्राणी नियम अधिनियमाअंतर्गत पण अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा त्याच्यावर कारवाई होणार आहे, गुन्हे दाखल झाले आहेत.
नक्कीच आपल्या पहिल्या प्रश्नाचं मी उत्तर देतो की प्रयागराज जे आहे बीडवरून 1200 ते 1100 किलोमीटरवरचा प्रवास आहे. बाय कार किंवा बाय बसनी केला तर हे प्रवास तुम्हाला किमान 20 ते 22 तास लागतील. जर एअरलाईन्सनी केलं तर तुम्हाला हे प्रवास 3-4 तास लागेल ते पुण्याला यायला. पुण्याहून बीडला यायला तुम्हाला पुन्हा बाय कारच वापरावं लागेल किंवा मुंबई एअरपोर्टला सुद्धा आले तर बाय कारनी किंवा बाय गाडी बसनीच तुम्हाला बीडला यावं लागेल. साधारणतः उद्या सकाळपर्यंत ते खोक्याला बीडमध्ये हजर करतील असं आपल्याला वाटते. आणि आपला दुसरा प्रश्न की जे वन विभागाने त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. पहिला गुन्हा जे होता त्याच्याकडे जे गांजा सापडला होता अर्धा किलोच्या वरचा 600 ग्रामचा, त्याच्यावर एक गुन्हा दाखल झाला होता. आणि त्याच रेडमध्ये त्याच्याकडे जनावर पकडण्याचे जाळ्या सापडले होते आणि जनावरांचा मांस सापडला होता सुकायला जे ठेवलेला होता, ते सुकेलेला मांस ते तर फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आला होता.
अगदी अगदी
त्याची रिपोर्ट अजून आलेली नाही. पण दुसरा गुन्हा जे आहे ते फॉरेन्सिक लॅब आल्याहून अजून एक गुन्हा खोक्यावर गुन्हा दाखल होणार आहे.
नक्कीच नक्कीच आमिर, अधिक अपडेट्स या बातमीत येत राहणार आहेत, अधिक घडामोडी या सगळ्या संदर्भात घडणार आहेत, त्याच्यामुळे याच्यावर लक्ष ठेवून राहा. तुमच्याकडनं आम्ही अधिक अपडेट्स घेत राहू.